नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपचा सहावा गेम बघूया. डिंग लिरेननी व्हाईट कडनं खेळताना डी फोरनी सुरुवात केली आणि नाईट एफ सिक्स नंतर bishop F four London system बघायला मिळाली आपल्याला सहाव्या गेममध्ये. नंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये डिंग लिरेननी सांगितलं की मागच्या वर्षी गेम सहामध्येच लंडन सिस्टीम खेळून ते जिंकले होते या नेपोमनिशी बरोबर. So he wanted to repeat that आणि तेच बघायला मिळालं इथे की फक्त रिझल्ट येतो त्यांच्या अपेक्षेप्रमाणे नाही आला. सो डिंग लिरेननी नॉर्मल लंडन सिस्टीमच्या ज्या मूव्ज आहेत त्या इथे खेळायला सुरुवात केली. या पोझिशनमध्ये व्हाईट बिशप जी थ्री खेळू शकतो, नाईट ई फाईव्ह सुद्धा खेळू शकतो. बऱ्याच पॉसिबल मूव्ज आहेत. ॲक्च्युली तुम्ही जर बघत असाल तर काही इंग्लिश अनालिसिसमध्ये क्रॅमनिक किंवा कार्लसन सारखे प्लेअर सुद्धा हे गेम्स अनालाइज करतायत आणि कार्लसननी एक खूप इंटरेस्टिंग पॉईंट सांगितलं की लंडन सिस्टीम जेव्हा पॉप्युलर झाली त्यावेळी ती फक्त एक म्हणजे पॉन स्ट्रक्चर असं ठेवायचं, बिशप नाईट इथे आणायचं आणि एक टिपिकल लंडन सिस्टीमचा जो सेटअप असतो असं घेऊन खेळायचं, अशी सुरुवात झाली. पण त्याच्यानंतर क्रॅमनिक सारखे जे प्लेयर्स आहेत त्यांनी त्याच्यामधल्या डिटेल्समध्ये जाऊन एक एक स्ट्रक्चर एक्सप्लोअर करून वेगवेगळे ऑप्शन शोधून काढले आणि ही जी सिस्टीम म्हणून जी ओपनिंग आहे त्याच्यामध्ये पण थिअरी खूप डेव्हलप झाली आहे. या गेममध्ये आपल्याला बघायला मिळेल की थिअरी एवढी डेव्हलप झाली आहे की आता पाचव्या मूव्हला आपण आहोत आणि इथून पुढे पंधरा मूव डिंग लिरेन यांचं प्रिपरेशन होतं. त्यामुळे मी याच्यावरती जास्ती कमेंट्स करणार नाही. आपण या पंधरा मूव पटापट बघूया. लॉजिकल मूव्ज आहेत, डेव्हलपिंग मूव्ज आहेत आणि डिंग लिरेनचा प्लॅन ॲक्च्युली होता, डिंग लिरेनची ओव्हरऑल मॅच स्ट्रॅटेजी खूप कन्फ्युजिंग आहे. म्हणजे त्यांची स्टाईल पण या पूर्ण मॅचमध्ये एकदम अनप्रेडिक्टेबल आहे. कोणालाच काहीच कळतच नाही की नक्की या वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपमध्ये काय होतंय. सो आपण बघू काय झालं. ही थिअरॉटिकल लाईन आहे की या पोझिशनपासून बरेच गेम्स खेळले गेलेले आहेत. या पॉनला पिन करण्यासाठी क्वीन ए थ्री खेळली जाते आणि ॲक्च्युली गुकेशचं जे प्रिपरेशन आहे ते सुद्धा याच्यामध्ये क्वाईट म्हणजे डीप आहे. आपण बघू, मी मी तुम्हाला सांगेन कुठपर्यंत गुकेशचं प्रिपरेशन होतं ते. So knight D two, queen takes G two. आता ह्या ज्या मूव्ज आहेत ह्या काही स्वतः कोणी विचार करून खेळत नाही, या होम प्रिपरेशनचा भाग आहे गुकेशचा सुद्धा. आणि गुकेश म्हटलं होतं की क्वीन टेक्स एफ टू पर्यंत त्याचं प्रिपरेशन आहे ते आहे. इथपर्यंत गुकेशला सुद्धा पोझिशन माहिती आहे. आता आपण आहोत पंधराव्या मूव्हवरती, अजून पाच मूव पुढे डिंग लिरेनचं प्रिपरेशन आहे. सो आपण बघू D takes E five. For the moment Ding Liren pawn up आहे. सो गुकेश रुक बी एट खेळा, कारण नाईट टेक्स ई फोर जर आता तुम्ही खेळाल तर म्हणजे पॉन अप होईल जर हे पॉन मिळालं तर. सो नाईट टेक्स ई फोर आपल्याला स्टॉप करायचं आहे. एक तर डायरेक्टली स्टॉप करू शकतो क्वीन मूव्ह करून किंवा रुक बी एटनी इनडायरेक्टली. अर्थात रुक बी एट नंतर हे पॉन तुम्ही मारू शकत नाही, queen takes B two mate आहे. सो रुक बी एट गुकेशकडनं मूव होती. डिंग लिरेन अजूनही इन्स्टंटली खेळत आहेत. Knight C four, bishop E six गुकेशकडनं, rook to D two, queen F three, rook E one, bishop takes C four, queen takes C four आणि क्वीन एफ फाईव्ह. आणि ही पोझिशन आहे ही इथपर्यंत डिंग लिरेन यांचं प्रिपरेशन होतं. आता आपण विसाव्या मूवरती आहोत, ट्वेंटी मूव्ज प्रिपरेशन. पण याच्यामध्ये एक स्ट्रेंज गोष्ट अशी आहे की वीस मूवच्या प्रिपरेशन नंतर पुढची जी मूव आहे ती मूव खेळण्यासाठी डिंग लिरेन यांनी चाळीस मिनिटं वापरली, बेचाळीस मिनिटं वापरली टोटल क्वीन टेक्स पॉन ही मूव खेळण्यासाठी. आणि या गेममध्ये एक स्ट्रेंज गोष्ट अशी आहे की माझ्यामध्ये एकच वे आहे याला कन्क्लूड करण्याचा की डिंग लिरेन यांना कदाचित दुसरीकडे कुठेतरी गुकेशला ट्रिक करायचं होतं ओपनिंग आयडियामध्ये, पण ते सक्सेसफुल झालं नाही. गुकेशचा होमवर्क होता तो त्यांनी बरोबर केला होता आणि त्याला एक्झॅक्टली माहिती होतं की या लाईनचा तोड कसा आहे ते. कारण आता गेममध्ये काय झालं बघा, बेचाळीस मिनिटानंतर क्वीन टेक्स पॉन, गुकेश लगेचच क्वीन टेक्स ई फाय खेळा. त्याच्यानंतर थोड्याशा विचार केल्यानंतर जवळपास चार पाच मिनिटं विचार केल्यानंतर क्वीन डी फाईव्ह आणि क्वीन ई सेवन. आणि जनरली जेव्हा एखादा प्लेअर ओपनिंग प्रिपेअर करतो त्यावेळी त्याची आयडिया असते की तिथून पुढे थोडंसं प्रेशर त्याला टाकता येईल किंवा हे येईल, पण ह्या गेममध्ये तसं काही झालं नाही. आणि बरेच जण जे डिंग लिरेन यांना क्रिटिसाइज करतायत की चांगल्या पोझिशनमध्ये जराही ट्राय करत नाहीयेत ते गुकेशवरती प्रेशर टाकायचं. आणि ऍक्च्युली ह्या ओपनिंगचा चॉईसच असा होता की याच्यामध्ये जर गुकेश माझ्यामध्ये त्यांना कुठेतरी दुसरीकडे गुकेशला अडकवायचं असेल, पण एकदा गुकेश यातनं बाहेर पडल्यानंतर गुकेशची एक स्टाईल अशी आहे की तो थोड्याशा वर्स पोझिशन आल्या तरी घाबरत नाही. सो वर्स पोझिशन येणं हे चांगलं नाही, पण आल्या तरी सुद्धा तो होल्ड करतोय. सो खूप स्ट्रेंज इक्विलिब्रियम आहे या वर्ल्ड चॅम्पियनशिप मॅचचा. आणि आता डिंग लिरेनने ऍक्च्युली इथे रिपीट करायला सुरुवात केली आणि सगळ्यांना असं वाटलं होतं की गुकेश जर आता क्वीन ई सेवन खेळा फॉर एक्झाम्पल तर इथे ड्रॉ होईल, थ्री फोल्ड रेपिटेशन होईल आणि गेम संपेल सव्वीसाव्या मुलाच. सो गुकेशनी या पोझिशनमध्ये ड्रॉ हा गुकेशसाठी चांगला रिझल्ट आहे, कारण जर तुम्ही बघाल तर ऍडव्हान्टेज कोणाला असेल तर ते व्हाईटला आहे. सगळी पॉन्स आहेत ती जवळपास प्रोटेक्टेड आहेत, ओपन फाईल जी बोर्डवरती एकच आहे त्याचा कंट्रोल व्हाईटकडे आहे. सो इथे गुकेशसाठी ड्रॉ न करणं हे खूप रिस्क घेण्यासारखं आहे. पण गुकेशनी मी जसं मगाशी म्हटलं जसं की स्लाइटली वर्स पोझिशन जरी आली तरी त्याला खेळायचंय. नंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये तो म्हटलं I just like playing chess. So Gukesh queen H four खेळायचं, तो म्हटलं अजून अजून थोडी पोझिशन खराब झाली तरी मी होल्ड करेन. सो मग डिंग लिरेन रुक डी वन खेळाय, पॉन टू जी सिक्स. आणि ह्या ज्या लास्ट दोन मूव आहेत त्यांनी व्हाईटलाच फायदा झालाय, कारण ओपन फाईलचा पूर्ण कंट्रोल आता व्हाईटकडे आहे. So black white queen E five खेळा, rook E eight, queen G three, Queen H five. Basically एक तुम्ही प्रिव्हियस काही मंथ्समध्ये एक, एक गोष्ट बघाल, अर्जुन असेल किंवा गुकेश असेल, लोअर रेटेड अपोनंट्सला ते अशा प्रकारे ट्रीट करतात की त्यांच्याबरोबर ते खूप मोठी रिस्क घेऊन सुद्धा खेळू शकतात. अर्जुन एरिगायसी फॉर एक्झाम्पल, तो कधी कधी स्कॅन्डिनेव्हियन खेळतो ब्लॅककडनं, स्लाइटली वर्स पोझिशन्स आहेत त्या ऍक्सेप्ट करतो आणि खेळतो, but he just believes in his skills आणि तो अपोनंटला आउटप्ले करू शकतो. आता डिंग लिरेन बद्दल माझ्या मते गुकेशच्या मनात आधी अशी प्रतिमा झाली असेल की Ding Liren is a strong grandmaster, अठ्ठावीसशे एकोणीस पीक रेटिंग वगैरे वगैरे, पण तो डिंग आता नाहीच आहे वर्ल्ड चॅम्पियनशिप मॅच मध्ये असं ठरवून गुकेश डिंग लिरेनला आता एक लोअर रेटेड प्लेअर समजायला लागलाय आणि त्याच्या म्हणजे तो अशा कॉन्फिडन्सने खेळतोय की स्लाइटली वर्स पोझिशन मध्ये पण तो ऍक्च्युली प्रेशर टाकतोय डिंग लिरेनवरती असं असं वाटायला लागलंय. आता याच्यामध्ये दोन्ही गोष्टी आहेत, एक चांगली गोष्ट पण आहे आणि एक एक वाईट गोष्ट पण. चांगली गोष्ट अशी आहे, या कॉन्फिडन्सने कदाचित त्याला एखादा पुढे जाऊन एखादा विजय सुद्धा मिळू शकतो या मॅचमध्ये, एखादा गेम जिंकू सुद्धा शकतो तो. पण हा जर ओव्हर कॉन्फिडन्स ठरला आणि समजा डिंग लिरेन त्याला असं वाट बघत असेल की तो कधी म्हणजे स्वतःचा कंट्रोल विसरतो आणि मला चान्स मिळतो. सो माझ्या मते गुकेश कॉन्फिडन्स नी एखादा गेम जिंकणं हे जास्ती लाईकली वाटतंय मला, कारण या गेममध्ये तुम्ही बघाल तर डिंग लिरेनकडनं काही काही स्ट्रेंज डिसिजन्स पुढे घेतले गेले होते. सो किंग बी वन खूप नॉर्मल मूव आहे पॉनला वाचवण्यासाठी, पण ए थ्री ए थ्री नंतर इथे विकनेसेस तयार झाले आहेत या स्क्वेअर्सवरती. सो गुकेश लगेच क्वीन बी फाईव्ह खेळा, maybe in future attacking idea इकडनं येऊ शकतात. सो रुक डी फोर डिंग लिरेनकडनं, queen E two, rook D two आणि क्वीन एफ थ्री. आणि आता माझ्या मते गुकेश गुकेशला कारण खूप सावध राहून खेळायला लागणार, कारण अगदी बॅलन्स जर गेला तर व्हाईटकडे म्हणजे एव्हरीथिंग अंडर कंट्रोल आहे, त्यामुळे गुकेशला ऑब्जेक्टिव्हली विनिंग चान्सेस काही नाही आहेत. सो आता गुकेशने माझ्या मते ठरवलं की आता it's time to pull the emergency brake आणि आपण क्वीन ट्रेड चा ऑफर करू. ऑफकोर्स तुम्ही क्वीन ट्रेड करणं इथे थोडंसं रिस्की असू शकतं, पण या पोझिशनमध्ये डिंग लिरेन क्वीन जी फाईव्ह खेळ असते for example, dominating the D file, आणि नंतर पुढे जाऊन रुक डी सेव्हनला आणू शकतात किंवा क्वीन सी फायला आणून या पॉनवरती एक बेसिक तुम्ही पोझिशनकडे बघितलं तर व्हाईटचे सगळे पॉइंट्स आहेत ते प्रोटेक्टेड आहेत, ब्लॅकचे सगळे पॉन्स आहेत ते आयसोलेटेड आहेत, रुक पॅसिव्ह आहे, त्यामुळे ऍडव्हान्टेज हे व्हाईटकडेच येते. पण ह्या पोझिशनमध्ये डिंग लिरेनचं आता जे काही चाललंय त्याचा एक अंदाज येतो, किंग सी टू ही मूव खेळ येते, म्हणजे ह्या पोझिशनमध्ये ब्लॅककडे जरा सुद्धा काउंटर प्ले नाहीये. पण किंग सी टू नंतर गुकेशने अगदी आनंदाने क्वीन ट्रेड केल्या आणि पॉन टू एफ फाईव्ह खेळा, आणि आता जर या पोझिशनमध्ये कोणी बेटर असेल तर ते फक्त गुकेश आहे, कारण हे प्रोटेक्टेड पास्ट पॉन आलंय जे ब्लॅकसाठी म्हणजे विनिंग ऍडव्हान्टेज ठरू शकतं at some point. So Ding Liren इथे एच फोर खेळ आणि इथे बऱ्याच म्हणजे इथे ही खूप इंटरेस्टिंग मुवमेंट आहे. ह्या ऍक्च्युली हा एकच मुवमेंट मी गेम मधला दाखवेन आणि पुढे जाऊन गेम ड्रॉ झाला.
इथे गुकेश ई थ्री खेळला. ऍक्च्युली ही पण थोडीशी स्ट्रेंज मूव आहे, कारण ह्या जनरली हे प्रोटेक्टेड पास पॉन आपण असं आयसोलेट करत नाही. आणि त्याच्यानंतर डिंग लिरेननी त्या पॉनला सराउंड केलं आणि नंतर इव्हेंच्युअली एच फाईव्ह खेळून दोघंही टाइम प्रेशरमध्ये होते इथे आणि शेवटी इथे त्यांनी ड्रॉ ॲग्री केली. इथे थ्री फोल्ड रिपिटेशननी ड्रॉ झाली. सो मी या पॉइंटला परत येतो जिथे गुकेश ई थ्री खेळला. सो गुकेशकडे एक इथे खूप इंटरेस्टिंग ट्राय होता. Instead of playing E three, Gukesh खेळू शकला असता किंग जी सेवन. आणि ह्या लाईनमध्ये गुकेश नंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये एक खूप छान लाईन दाखवली. गुकेश म्हणला की इथे त्याला एक ट्रॅप दिसला होता. तो ट्रॅप असा आहे की rook D seven check, king H six, rook takes A seven. आणि जर तसं ब्लॅकला वाटलं की we can try to be ambitious and आपण किंग पुढे आणू आणि ऍक्च्युली ऍक्टिव्हेट करू, तर किंग एच फाय नंतर गुकेशने इथे खूप छान मूव पॉइंट आउट केली प्रेस कॉन्फरन्समध्ये, ती होती रुक जी टू. आणि सडनली तुम्ही हे पॉन मारू शकत नाही, कारण इथे rook takes H seven mate होईल. आणि जर pawn to H six black इथे खेळा तर व्हाईटकडे खूप छान मूव आहे. तुम्ही तरी सुद्धा रुक एच सेवन खेळू शकता. And the amazing idea is rook G five check हा सडनली थ्रेट आहे इथे, कारण हे पॉन पिन आहे. म्हणजे समजा ब्लॅककडनं मी समजा एखादी ई थ्री समजा एखादी मूव खेळलो, actually this is mate in two, rook G five check, अर्थात हा रुक मारला जाऊ शकत नाही, you have to take the pawn आणि रुक टेक्स एच सिक्स मेट. ही खूप छान लाईन गुकेशने दाखवली आणि या छान लाईनमुळेच गुकेश किंग जी सेवन खेळला नाही. पण ऍक्च्युली रियालिटी अशी आहे की किंग जी सेवन ही मूव तरी सुद्धा पॉसिबल आहे. आणि rook D seven, king H six, rook takes A seven नंतर किंग एच फाईव्ह खेळायच्या आधी आधी तो ई थ्री ही मूव खेळू शकला असता गुकेश. आणि ऍक्च्युली या किंग ई थ्री या मूव नंतर व्हाईटच्या रुकला पॅसिव्ह व्हायला लागेल आणि एकदा व्हाईटचा रुक पॅसिव्ह झाला की त्याच्यानंतर मी आता रुक जी टू खेळून चालणार नाही, कारण मग ई टू येईल सिम्पली आणि मग ई वन क्वीनचा थ्रेट होईल. सो या रुकला पॅसिव्ह केल्यानंतर मग किंगला पुढे आणणं हे पॉसिबल झालं असतं आणि मग किंग इकडे येऊन हु नोज गुकेश कदाचित गेम जिंकलाही असता. सो या व्हिडिओचा शेवट करताना मी एकच सांगेन की या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये सगळ्या गोष्टी अनप्रेडिक्टेबल होतात, त्यामुळे तुम्ही आधी काहीच प्रेडिक्ट करू शकत नाही. कोणाकडनं सरप्राईज येईल, कोण चांगला खेळेल, कोणत्या राऊंडमध्ये काय बघायला मिळेल, काहीही सांगता येत नाही आपल्याला. सो आपण फक्त एक एक राऊंड बघूया आणि एन्जॉय करूया. सहावा round in terms of interest सगळ्यात म्हणजे कमी एक्साइटिंग गेम होता असं आपण म्हणू शकतो. थोडंसं टाइम प्रेशरमध्ये एक्साइटमेंट झाली होती, पण जी थिअरी निवडली होती त्यातनं already dull end game type आला होता आणि तिथे सुद्धा चाळीस चाळीस मिनिटं खेळून फार असं काही एक्साइटिंग होत नव्हतं. सो होपफुली पुढचे गेम्स एक्साइटिंग होतील. गुकेश व्हाईट असताना तर गेम डेफिनेटली एक्साइटिंग होईल असं आपण म्हणूया. आणि कारण फ्रेंच डिफेन्स डिंग खेळतात आणि अजून ब्रेक करता येत नाहीये, त्यामुळे Let's see, आपण उद्या बघू आता की डिंग लिरेन आणि गुकेश कोणती ओपनिंग खेळतात आणि गेममध्ये एक्झॅक्टली काय होतं. धन्यवाद.